नमस्कार मित्रांनो, तो एक रेपिस्ट आहे या कथेच्या पहिल्या भागात आपण पाहिले की कुंदाताई अबोलीच्या मामा आणि मामीला घरी बोलवते आणि अबोलीची मामा आणि मामी कुंदाताईंचे सगळे वैभव बघून त्यांचे डोळे चमकतात आणि ते विचार करू लागतात की कुंदाताईने आम्हाला अचानक असे का बोलवले असेल, आमच्याकडे त्यांचं काय काम असेल. आणि ते संकोचन मनाने विचारत असतात कुंदाताईला की तुम्ही आम्हाला इथे का बोलवलं आहे, आमची काही चूक झाली का? त्यावरती कुंदाताई म्हणतात, तुमची काही चूक झाली नाही, पण तुमच्याकडे थोडं काम आहे, घाबरण्याची जरूरत नाही. तर आता पुढे. अहो शेलार, तुम्ही असे घाबरू नका, तुमचे काही चुकलेले नाही, रिलॅक्स व्हा. हां, हे पाणी प्या. आशिष लगेच ते पाणी गटागटा पिऊन संपवतो. नंतर कुंदाताई म्हणतात, आम्हाला समजले तुमचा मुलगा इंजिनियर झाला आहे आणि नोकरी शोधत आहे. सीमा चमकून त्यांच्याकडे बघते आणि घाईघाईने, हो हो मॅडम, माझा मुलगा खूप हुशार आहे आणि चांगल्या मार्कांनी तो पास पण झाला आहे. कुंदाताई म्हणतात, आमच्या एका कंपनीत त्याच्यासाठी चांगला जॉब आहे, पासष्ट हजार पर मंथ सॅलरीचा. तसे दोघेही डोळे फाडून बघतात. आशिष म्हणतो, काय मॅडम, माझ्या मुलाला खरंच नोकरीची गरज आहे, आमची परिस्थिती बेताची आहे, त्याला जर ही नोकरी मिळाली तर खूप उपकार होतील तुमचे. कुंदाताई मंद स्मित करीत, ठीक आहे, दिली नोकरी, वरून तुमच्या मुलीच्या लग्नासाठी आम्ही दहा लाख रुपये पण देतो, पण त्या बदल्यात आम्हालाही काही पाहिजे तुमच्याकडून. तसे दोघेही एकमेकांकडे आश्चर्याने बघतात आणि धीर एकवटून आशिष म्हणतो की आम्ही काय देणार मॅडम तुम्हाला, तुमच्यासमोर आमची अवकात तरी काय आहे. कुंदाताई म्हणते, तुम्ही जे देऊ शकता ते कोणीच नाही देऊ शकत, म्हणून तर तुम्हाला बोलवले. आशिष गोंधळून म्हणतो, मॅडम मी समजलो नाही. कुंदाताई एक दीर्घ श्वास घेत, मी जे म्हटले ते सगळे द्यायला तयार आहे, पण जर तुम्ही तुमच्या भाचीला आमच्या मुलासाठी देत असाल तर आम्हाला अबोली आमची सून म्हणून हवी आहे. हे ऐकून दोघेही शॉक्ड होतात आणि एकमेकांकडे बघतात. सीमा पुन्हा एकदा तो बंगला न्याहाळते आणि मनात विचार करते, त्या भिकारीडीला हे लोक आपल्या मुलासाठी मागत मागत आहेत, तिची लायकी तरी आहे का एवढ्या मोठ्या घरात बंगल्यात राणी बनून राहायची? माझी निशा होऊ शकते राणी. सीमाचे डोळे मोठे होतात. ती आशिषच्या कानात कुजबूज करत असते, अहो अबोलीपेक्षा आपल्या मुलीला करू ना या घरची सून, किती श्रीमंत आहे हे लोक, आपली मुलगी आयुष्यभर राणी बनून राहील. आशिष तिला डोळ्यांनी दटावत, चुप बस बेअक्कल, तुला काही समजत नाही. कुंदाताई असे म्हणतात की सांगा तुमचा निर्णय काय आहे. सीमा घाईघाईने म्हणते, आम्ही तयार आहोत आणि जर तुम्हाला अबोली पसंत नाही आली तर माझी पण मुलगी आहे लग्नाची. कुंदाताई चेहऱ्यावर गंभीर भाव आणून, आम्हाला फक्त आणि फक्त अबोलीच पाहिजे या घरची सून म्हणून. आशिष दबकतच, मॅडम आम्ही विचार करून सांगितले तर चालेल का?
ते म्हणजे अबोलीला पण विचारावे लागेल ना. कुंदाताई थोड्या चिडक्या स्वरात, ठीक आहे, पण लक्षात ठेवा, आम्हाला नाही ऐकायची सवय नाही आणि शेवटी प्रश्न तुमच्या मुलाच्या भविष्याचा आहे, तेव्हा नीट विचार करून सांगा. त्यांचे बोलणे ऐकून आशिष आणि सीमाला घाम येतो. तसे ते कसेबसे नाश्ता आणि चहा घेऊन घरी जातात. घरी गेल्यानंतर आशिष कपाळावरील घाम पुसत अबोलीला पाणी आणायला सांगतो. अबोली दोघांसाठी दोन ग्लास पाणी भरून आणते आणि त्यांना देते. मामा चहा ठेवू का? आशिष म्हणतो, नाही नको. तर सीमा ठसक्यात म्हणते, ए तू जा बरं थोडी बाहेर, मला तुझ्या मामासोबत बोलायचे आहे, मग आवाज देते तुला. अबोली आत जाऊन ग्लास ठेवते आणि बाहेर निघून जाते. सीमा आवाज चढवून, काय हो, काय गरज होती विचार करून सांगतो म्हणायची. तिचं लग्न त्यांच्या मुलाशी लावून दिलं तरच ते नोकरी लावून देतील ना आपल्या मुलाला. कळते की नाही तुम्हाला? अहो पासष्ट हजार महिन्याचा पगार म्हणजे मजाक आहे का? तुमच्या सहा महिन्याचा पगार आहे तो. आजपर्यंत काटकसर करीत कसे घर चालवले हे माझे मलाच माहीत. कसलीही हौसमौज नाही केली. करणार तर कशी? तुमच्या पगारात तर घरही चालत नव्हते. ते तर तुमच्या बहिणीचे पैसे भेटले म्हणून त्याला इंजिनियर करू शकलो. आणि काय हो, एवढ्या श्रीमंत स्थळाला नाही म्हणता? तुमची भाची काय स्वर्गातली अप्सरा आहे का जे याच्यापेक्षा श्रीमंत स्थळ तिला भेटेल? अहो इथे लग्न कराल तर त्या भिकारडीचे नशीब तरी उजळेल. सीमाच्या तोंडचा पट्टा चालूच असतो की तिला मध्येच थांबवत आशिष म्हणतो, मी विचार करतो म्हटले म्हणजे त्याला काही कारण असेल ना? तिचा मुलगा कोण आहे माहीत आहे का तुला? सीमा तोंड वाकडे करून, कोण आहे? आशिष म्हणतो, उदय राजवाडे आहे तिचा मुलगा. सीमा न समजून, हां तर मग काय झाले? आशिष विचित्र नजरेने बघत, तुला नाही माहीत का उदय राजवाडे, फेमस उद्योगपती? सीमा गोंधळून त्यांच्याकडे बघते. तिला कळत नाही त्याला नेमके काय सांगायचे आहे. तिच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन बघून त्याला कळते की हिला त्या व्यक्तीबद्दल काहीच माहीत नाही. आशिष म्हणतो, अगं उदय राजवाडे म्हणजे तोच व्यक्ती ज्याची पाच वर्ष अगोदर रेप केस खूप गाजली होती, ज्या त्या न्यूज चॅनेलवर तेच चालू होते. सीमा आश्चर्याने बघत, काय काय झाले मग? जेल झाली होती का त्याला? आशिष म्हणतो, नाही, पैशाच्या जोरावर तो पैशाच्या जोरावर तो ती केस जिंकला होता. असं ऐकले होते की त्याने अपोजिट पार्टीच्या वकिलाला विकत घेतले होते आणि म्हणून तो ती केस जिंकला होता. ज्यावेळी त्याचे लग्न एका बड्या उद्योगपतीच्या मुलीशी जुळले होते, पण केसमुळे ते लग्न तुटले.
सीमा काहीतरी गवसल्याचा आव्हानित, तरीच म्हटले ती मॅडम एवढी मेहरबान का झाली आपल्यावर? आपल्यासारख्या फाटक्या घरातील मुलगी का मागत आहे? मुलाचे लग्न नसेल जुळत म्हणून हा खटाटोप. पण असो, आपल्याला काय करायचे? लावून द्या त्या अबोलीचे लग्न तिच्या त्याच्या मुलासोबत. आशिष डोळे मोठे करीत, सीमा काय बोलतेस तू हे? तिच्या जागी निशा असती तरी तू अशीच बोलली असतीस तू? ते मला काही माहीत नाही. मला फक्त एवढेच समजते की त्या एका लग्नाने आपली परिस्थिती सुधारेल. आपल्या निशांतला चांगला जॉब मिळेल. अहो आपण जसे दिवस काढले तसे आपल्या मुलाला नाही काढावे लागणार आणि आपण निशाचे पण लग्न चांगल्या ठिकाणी करू. सीमा गाल फुगवून, मी आताच सांगते हे लग्न कसेही करून होऊ द्या, नाहीतर मी निघून जाईल हे घर सोडून. मग बसा तुम्ही आपल्या भाचीला घेऊन. आशिष म्हणतो, सीमा हे काय बोलते तू? सीमा म्हणते, माझ्या मुलांच्या भवितव्याचा प्रश्न आहे आणि का नाही करू मी त्यांचा विचार? आई आहे मी. आजपर्यंत कसे दिवस काढले त्यांनी हे माझे मला माहीत आहे. दुसऱ्या मुलांचे नवीन ड्रेस बघून आतल्यात झुरायचे ते, आणि आज कुठे चांगले दिवस येऊ शकतात तर का नाही विचार करू मी? तुम्ही उद्याच जाऊन त्यांना हो म्हणा. असं म्हणत सीमा पाय आपटत निघून जाते. इकडे आशिष मात्र कैचीत सापडला असतो. काय करू काय करू आणि काय नाही. एकीकडे बहिणीला दिलेले वचन आणि निरागस मुलगी अबोली, तर दुसरीकडे आपली दोन मुले आणि त्यांचे उज्ज्वल भविष्य. मनात खूप द्विधा मनस्थिती चालू असते. पण शेवटी बहिणीच्या मुलीसमोर स्वतःच्या मुलांचे पारडे जड होते. सायंकाळी जेवण झाल्यावर अबोली सगळी खरकटे काढून उष्टी भांडी जमा करून बाहेर नेऊन ठेवते. निशा आपला मोबाईल चाळत असते आणि निशांत बाहेर मित्रांसोबत फिरायला निघून जातो. सगळे आवरून अबोली झोपण्यासाठी सगळ्यांच्या गाद्या खाली टाकत असते की सीमा तिला थांबवते. ए पोरी, राहू दे, हे काम मी करते, तू जा, तुझ्या मामाला तुझ्याशी काही बोलायचे आहे. अबोलीला एकदम आश्चर्य होते. आज पहिल्यांदा तिच्या मामीने तिच्या हातचे काम स्वतः करायला घेतले होते. पण मामीने सांगितले ते ऐकावे लागेल, नाहीतर ओरडा मिळेल, म्हणून ती मामाजवळ जाते. मामा, तुम्ही बोलवले मला? आशिष सुपारीचा तुकडा तोंडात टाकत, हो हो बस इथे. तशी अबोली मामाच्या बाजूला बसते. आशिष, अबोली बेटा, आम्ही तुझे लग्न पक्के केले आहे. मुलगा चांगला उद्योगपती आहे, करोडांचा मालक आहे आणि स्वतःहून चालून आलेलं स्थळ आहे. आपल्याकडून तर त्यांना काहीच नको आहे. लग्नाचे सगळे तेच बघणार आहेत. नशीब काढले बेटा तू. अबोली म्हणते, पण मामा मला इतक्यात लग्न नाही करायचे, मला जॉब करायचा आहे. हे ऐकताच मामी ओरडतच, काय करायचे आहे नोकरी करून? कोणते दिवे लावणार आहेस? आणि एवढे श्रीमंत घराणे काय रोज रोज चालून येणार आहे तुझ्यासारख्या भिकारडीला? आणि करोडपतीच्या बायकोला काय गरज नोकरीची?
तसे मामा मामीला चुप करतात आणि स्वतः अबोलीला समजवणीच्या सुरात म्हणतात, बेटा तुला तर आपली परिस्थिती माहीतच आहे. मी दोघींचे लग्न नाही करू शकत. त्यात एवढे मोठे घराणे, मला वाटले आयुष्यभर सुखी राहशील म्हणून मी होकार दिला. आणि निशांतला पण अजून नोकरी नाही मिळाली. त्यात ते लोक त्यांच्या एका कंपनीत निशांतला चांगल्या पगाराची नोकरी द्यायला देखील तयार आहेत. असे जर झाले तर माझे ओझे कमी होईल आणि आमची पण परिस्थिती सुधारेल. तू बघ आता, तुझी इच्छा नसेल तर मी जबरदस्ती नाही करणार, पण असं स्थळ पुन्हा येणार नाही. अबोली विचार करते, आपल्या लग्न आपल्या लग्न करण्याने निशांतला नोकरी मिळत असेल तर तयार होऊन जाऊ या लग्नाला. आणि तसंही मामी काही ऐकणार नाही, ती आपलेच खरे करून दाखवेल. तशी ती मामाला सांगते, ठीक आहे मामा, तुम्हाला जसे ठीक वाटते. मामा लगेच दुसऱ्या दिवशी कुंदाताईला लग्नासाठी होकार कळवतो. त्यांचा होकार मिळताच कुंदाताईला पण काय करू आणि काय नको असे होऊन जाते. पण तिला अजून भीती वाटत असते की लग्न लगेच करून टाकावे, नाहीतर ऐन वेळेवर ही मुलगी पण नकार देईल आणि हातची मुलगी जाईल. कुंदाताई लगेच आशिष आणि सीमाला बोलवून घेते. कुंदाताई म्हणते, मिस्टर शेलार, मला हे लग्न लवकरात लवकर करायचे आहे, म्हणजे या सात दिवसाच्या आत. त्यांच्या त्यांना मध्येच तोडत सीमा म्हणते, एवढ्या लवकर कसे होणार? कुंदाताई म्हणते, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही, सगळे मॅनेज होईल. तुम्हाला फक्त नवरी घेऊन यायचे आहे आणि लग्न जितक्या लवकर होईल तुमचा मुलगा तितक्या लवकर नोकरीवर जॉईन होईल. कुंदाताई सीमाला एक स्मितहास्य देत, कळतंय ना तुम्हाला मला काय म्हणायचे आहे ते? तसे दोघेही चुप बसतात. कुंदाताई म्हणते, उद्या एक व्यक्ती तुमच्याकडे येईल, त्याच्यासोबत जाऊन तुमचे कपडे घेऊन या. पैशाची चिंता करू नका, बिल तो पे करेल. आणि हो, लग्नाचा मला खूप बडेजाव नाही करायचा आहे. मंदिरात फक्त जवळच्या पाहुण्यांच्या उपस्थितीत लग्न लागेल. लग्नाच्या दिवशी पण तुम्हाला घ्यायला गाडी येईल. आता तुम्ही जाऊ शकता. सीमा म्हणते, मॅडम माझ्या मुलाची नोकरी तर पक्की ना? कुंदाताई म्हणते, हो हो, उद्या त्याला इंटरव्ह्यूला पाठवून द्या. तसे दोघेही खुश होऊन निघतात. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे एक व्यक्ती त्यांना घेऊन एका मोठ्या कपड्यांच्या आलिशान शोरूममध्ये घेऊन जातो आणि तिथून त्यांच्यासाठी कपडे घेतले जातात आणि त्यांच्यावर मॅचिंग अशी ॲक्सेसरीज पण. लग्नाला तीन दिवस बाकी असतात. दुपारी अबोलीची एकुलती एक मैत्रीण रावी तिला भेटायला येते. रावी खुश होत, ए अबोली, तुझे लग्न जुळले, खूपच श्रीमंत घराणे आहे म्हणे, काल मला निशाने सांगितले. अबोली म्हण लाजतच, हो.
रावी म्हणते, काय गं, काय करतात तुझे होणारे पतिदेव? अबोली म्हणते, बिझनेसमॅन आहे. रावी म्हणते, कशाचा बिझनेस करतात गे? त्यानंतर अबोली म्हणते, मला माहीत नाही, मामाने एवढेच सांगितले. रावी आश्चर्याने, काय? अगं पण डायरेक्ट त्या मुलाला विचारायचे ना त्यांचा कुठला बिझनेस आहे ते. अबोली नाराजीने असं म्हणते, कसं विचारणार, मला तो कोण आहे हेच माहीत नाही. रावी डोळे मोठे करून, काय? तुझे लग्न कुणाशी होत आहे हे तुला माहीत नाही? अबोली नकारार्थी मान हलवते. अगं मग लग्नाला तयार कशी झाली तू? त्यानंतर अबोली म्हणते, मामाने लग्न आधीच ठरवले आणि नंतर मला सांगितले. त्यानंतर रावी म्हणते, म्हणजे तो मुलगा तुला बघायला आला नाही? म्हणजे तो मुलगा तुला बघायला आला आणि पसंत केले, मग लग्न ठरले असे नाही झाले का? अबोली म्हणते, नाही, मला कुणीही बघायला नाही आले. रावी संशयाने बघत, काहीतरी गडबड आहे अबोली. एवढा मोठा बिझनेसमॅन, त्याला तर श्रीमंत मुलींची काही कमी नसेल, तरी तो तुझ्यासारख्या गरीब मुलीशी लग्न करतोय. तशी तू खूप सुंदर आहे, करूही शकतो, पण तो तुला बघायलाही आला नाही, मग कसे काय शक्य आहे ग? मला ना ही गोष्ट पटतच नाही आहे. बरं, तुला त्याचे नाव तरी माहीत आहे का? की तेही माहीत नाही? अबोली विचार करीत, हो, कुणीतरी उजय कुणीतरी उदय राजवाडे आहे, मामाने सांगितले होते ना. रावी आश्चर्याने बघत, नक्की हेच नाव सांगितले का? अबोली गोंधळून, हो, हेच नाव सांगितले. रावी रोखून बघत, लगेच हे लग्न मोड. तू मामाला सांग तुला हे लग्न नाही करायचे म्हणून. अबोली कन्फ्यूज होत, अगं पण का? असं का होत असं का असं काय झाले? रावी म्हणते. रावी अबोलीकडे बघत म्हणते, मूर्ख मुली, मूर्ख मुली, तुला माहीत आहे का तो उदय राजवाडे कोण आहे ते? अबोली संशयाने बघत, कोण आहे तो? रावी म्हणते, अगं रेपिस्ट आहे तो. पाच वर्षाआधी त्याने त्याच्याच ऑफिसमध्ये काम करणाऱ्या मुलीवर रेप केला होता. अबोली धक्का बसल्यासारखी, काय काय तू खरंच सांगते? रावी विश्वासाने, हो ग, न्यूजवर खूप गाजले होते ते प्रकरण. पेपरमध्ये पण कितीतरी दिवस सारखे येत होते. आपली दहावी बोर्डाची एक्झाम होती त्यावेळची गोष्ट आहे. अबोलीचे सगळे शब्द घशात अडकतात. तिला काय बोलावे काहीच समजत नाही. न कळत डोळ्यातून अश्रू येतात. तिला समजते का तिची तिला समजते की तिची मामी तिच्या लग्नाच्या मागे लागली आहे. का लागली आहे? इतके श्रीमंत घर बघून तर तिने आधी निशाचाच विचार केला असता. आपल्या बाबतीत ती इतका चांगला विचार कधीच करू शकत नाही. जे पण चांगले आहे ते सगळे तिच्या मुलीला मिळावे असेच वाटत असते. आपल्याला तर कायम कमी दर्जाचे स्वस्त वस्तूच दिल्या जातात. मग लग्न कसे एवढ्या श्रीमंत घरात करीत आहे? मला नाही करायचे म्हटले तर ती किती चिडली होती. का कोणी आपल्याला बघायला नाही आले? ना चहा पोळ्यांचा कार्यक्रम, ना साखरपुडा, सरळ लग्न, तेही मंदिरात. एवढे श्रीमंत लोक असूनही लपवून केल्यासारखे लग्न करीत आहेत. रावी तिला हलवत, अबोली, अबोली. अबोली डोळे पुसत तिच्याकडे बघते आणि दिनवाणी दिनवाणीपणे, रावी आता काय करू ग मी? रावी तिला रोखून बघत, काय करू म्हणजे हे लग्न मोडायचे आजच्या आज. तुझ्या मामाला आणि मामीला खडसावून सांगतो हे लग्न करणार नाही म्हणून. अबोली म्हणते, नाही ते नाही ऐकले तर? आणि ते नाही ऐकले तर? रावी म्हणते, नाही ऐकले तर तू घर सोडून पळून जा, पण अशा व्यक्तीशी लग्न करू नकोस. ते अबोली म्हणते अबोली म्हणते मला भीती वाटते ग मामीची, त्या दिवशीच नाही म्हटले तर मला काय काय बोलली ती. रावी म्हणते, तुझी मामी एवढा जोर देते म्हणजे नक्कीच त्यांना पैसे दिले असणार. तू हिंमत नको हारू, तुझ्या मामाला सांगते ऐकतील. सायंकाळी जेवण झाल्यावर अबोली मामाजवळ येते. मामा. आशिष म्हणतो, हां बोल बाळ. अबोली घाबरत, मामा मला हे लग्न नाही करायचे. एवढे म्हणताच एवढे म्हणताच आतून ऐकणारी मामी तिच्यावर गरजते, काय गये सटवे, लग्न न करायला काय झाले? आयुष्यभर आमच्या उरावर बसून खाणार आहेस का? कोण मागेल ग तुला? बिन मायबापाची पोरगी म्हणून सांभाळली, चांगले घर बघून लग्न करून देत आहे, तरी तुझे आपले काय चालले आहे ग? आमची काहीतरी इज्जत आहे की नाही? एवढ्या श्रीमंत लोकांसमोर आम्हाला शर्मेने मान खाली घालायला लावणार आहेस का? ऐन वेळेवर लग्नाला नाही म्हणते. बघा तुमची भाची, खूप कौतुक होते ना तुम्हाला, आता बघा तुम्हीच. आशिष वैतागून म्हणतो, तू शांत बसते का थोडा वेळ, म्हणजे मी तिला काय सम म्हणायचे आहे ते ऐकू शकेन. सीमा पाय आपटत आत निघून जाते. पण जायच्या अगोदर अबोली आणि आशिष आशिषकडे रागाने बघत काही काही झाले तरी हे लग्न होणारच असे सांगून ठेवते. आशिष अबोलीकडे बघून प्रेमाने म्हणतो, काय झाले अबोली, अचानक वेळेवर कोणी काही बोलले का? अबोली रावीचे नाव घे न घेता बोलते, ते मामा मी ऐकले आहे की पाच वर्षा अगोदर त्यांच्यावर रेप केस चालू होती. हे ऐकून मामा गडबडतो, पण स्वतःला नॉर्मल दाखवीत, असे काहीही नाही बेटा, ती खोटी केस होती आणि त्यात राजवाडे साहेबच जिंकले केस. जिने केस केली ती तर हरली. तुला असं वाटते का की मी अशा कुठेही तुझे लग्न करेन? अबोलीला समाधान नाही होत.
मामा, मला खूप श्रीमंत घर नको, साधारण मिडल क्लास फॅमिली असली तरी चालेल. आपण हे लग्न नाही मोडू शकत का? आशिष म्हणतो, नाही बेटा, आपण आता वेळेवर हे लग्न नाही मोडू शकत. ती खूप मोठी लोकं आहेत आणि त्यांनी निशांतला चांगली नोकरी पण दिली आहे. आता जर लग्न तोडले तर ते निशांतला नोकरीवरून तर काढेलच, पण दुसरीकडे कुठे नोकरी मिळू देणार नाहीत. त्यांची खूप वरपर्यंत पोहोच आहे. आपण असे नाही करू शकत. अबोलीच्या डोळ्यात पाणी येते. ती लहान जरी असली तरी तिला कळते की तिचे मामा मामी आपल्या फायद्यासाठी तिचा सरळ सरळ बळी देत आहेत. ती हताश होत शून्यातून बघते. तिला आईबाबांची खूप आठवण येते. तिचे आई वडील असते तर त्यांनी असं होऊच दिले नसते. पण आता स्वतःच्या डोळ्याने स्वतःला उद्ध्वस्त होताना बघायचे होते. ती हताशपणे तयार होते. जणू काही फक्त शरीर उरले आहे. आपल्या मना आपल्याला मन, भावना तिने केव्हाच मारून टाकल्या होत्या. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या स्टोरीज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.